रांजणगाव देवी या ठिकाणी अहिल्याबाई होळकर यांच्या मंदिराचे बांधकाम चालू केलेले आहे बघा. त्यासाठी सर्व गावातील नजन परिवार असेल, राशिंकर असेल, सर्व पाहुणे, नातेवाईक, त्यांचे मित्र कंपनी मिळून त्यांनी या कामासाठी सुरुवात केली आहे आणि मंदिराचे काम चालू आहे. ज्यांना मदत करायची असेल त्यांनी सदन हाताने मदत करा. आणि बघा, ह्या मंदिराचे काम सुरू आहे आणि त्याचबरोबर आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर थोड्याच दिवसात होणार आहे आणि त्याचबरोबर या मंदिराचे काम बी पूर्ण होईल बघा. अशा चांगल्या कामासाठी सर्व भाविकांनी रांजणगाव देवी या ठिकाणी अहिल्याबाई होळकर यांच्या मंदिराचे बांधकाम चालू केलेले आहे बघा. त्यासाठी सर्व गावातील नजन परिवार असेल, राशिंकर असेल, सर्व पाहुणे, नातेवाईक, त्यांचे मित्र कंपनी मिळून त्यांनी या कामासाठी सुरुवात केली आहे आणि मंदिराचे काम चालू आहे. ज्यांना मदत करायची असेल त्यांनी सदन हाताने मदत करा. आणि बघा, ह्या मंदिराचे काम सुरू आहे आणि त्याचबरोबर आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर थोड्याच दिवसात होणार आहे आणि त्याचबरोबर या मंदिराचे काम बी पूर्ण होईल बघा. अशा चांगल्या कामासाठी सर्व भाविकांनी मदत करा आणि आपल्या जी इच्छा असेल तसे दान करा, द्या. प्रत्येकाला स्वतःचा हक्क आहे, तो प्रत्येकाने गाजवा, द्या, चांगल्या कामाला मदत करा. आमचे रामभक्त श्री दत्तात्रय रामभाऊ नजन हे सगळ्या ठिकाणी त्यांच्या कार्यास तत्पर सेवेसाठी हजर असतात. कुठल्याही कामाला त्यांची माघार नसते, कधी नकार नसतो आणि सतत हसमुख राहणारे. आणि त्याचबरोबर आमचे मित्र मिस्त्री संदीप भाऊ ईश्वर,
जय जय श्रीराम.
जय श्रीराम. खूप छान आणि सुंदर बांधकाम ते करतात बघा. त्यांना जोडीदार पण आमच्या गावातीच मित्रमंडळी आहे, आम्ही त्यांना पप्पू म्हणतो बघा. आणि आमचे ड्रायव्हर सोनू.
आणि हे वारकरी शिक्षण संप्रदाय अध्यक्ष अनिल भाऊ चौधरी.
अशा पद्धतीने बांधकाम चालू आहे. या बांधकामासाठी सदळ हाताने मदत करा आणि खारीचा वाटा उचलून जसं सेतू बांधण्यासाठी खारीने मदत केली तशी आपण पण मदत करावी ही सर्वांना विनंती आहे बघा. जय श्रीराम.